किचनमध्ये उपवासासाठी रताळ्याचे गुलाबजाम करणार आहोत. तर त्याच्यासाठी हे मी एक रताळं चांगलं असं उकडवून घेतलं आहे. त्यात पाणी न घालता असं हे उकडवायचं असतं, कारण पाणी घातलं तर आपल्याला मग पुढे स हे दूध पावडर वगैरे जास्त लागते आणि गोळा आपला तो ओला होतो. त्याच्यासाठी पाणी न घालता असं हे रताळं आपण वाफवून घ्यायचं. आता हे मी आधी सोलून किसून घेणार आहे. छान एकदम असं मस्त रताळं आहे. कलर पण बघा चांगला आहे रताळ्याचा. जरा वेगळं काहीतरी असं आपण करूया, कारण काय नाही जनरल मग ते खि उपवासाची खिचडी भाजी वगैरे खाल्ल्यावर वर काहीतरी गोड हवंसं वाटतं. मग अशा अशा वेळी दोन गुलाबजाम खाल्ले वाटीत घेऊन की छान वाटतं. म्हणून आपण हा प्रकार जरा करूया. आणि तसा करायला एकदम सोपाही आहे, म्हणजे फार साहित्य नाही आहे आणि सोपा आहे. तर हे पण रताळं सोलून घेतलं आहे. तर मी हे छान किसून घेणार आहे, कारण काही वेळा रताळ्यात तसं हातानं कुस्करायचं म्हटलं तर दोरेही असतात, जून असेल तर. हे जून नाही आहे तरीसुद्धा मी ते किसूनच घेणार आहे. हे बघा एकदम छान आहे रताळं, दोरा वगैरे आत नाही आहे काही, नाही तर दोरे असतात, जून असलं तर दोरे असतात. असा हा मी छान मळून घेते हे. आणि ह्यामध्ये मी मावेल एवढीच दूध पावडर घालणार आहे. त्यामध्ये मी दूध पावडर घालणार आहे, मावेल एवढी घालणार आहे. साधारण मी दोन चमचे घेतली आहे, मावेल एवढीच घालणार आहे. आणि एकदम असं मऊ पीठ करून घ्यायचं, हे पाणी न लावता मऊ असं सुंदर पीठ करून घ्यायचं. हे बघा छान एकदम मस्त वाटतंय, हातालाही चांगलं वाटतंय. तर असं एकदम स्मूथ झालंय. अजूनही मी थोडी त्याच्यात मिल्क पावडर घालणार आहे.
एकदम छान असं शेंगतेलात तळले तरी चालतात, तुपात तळले तरी चालतात, कशातही, कारण उपवासाला आपण शेंगतेल खातो त्याच्यामुळे शेंगतेलात तेलात तळले तरीही चालतात. कारण हे काय लगेचच्या लगेच खायची गोष्ट आहे, त्याच्यामुळे असं अगदी तुपातच तळायला हवं असं काही नाही आहे. ते घालून टाकते चमचाभर. यामध्ये मी दोन चमचे आता पावडर घातलेली आहे, दोन टेबल स्पून. तर आपलं हे छानपैकी तयार आहे. तर मी हात धुवून दोन मिनिटांनी याचे गोळे करायला घेणार आहे. एका बाजूला आपण पाक करूया. आता हे आपण एका बाजूला इकडे तेल तापत ठेवणार आहोत. शेंगतेल घेतलंय मी आज, तूप न घेता शेंगतेल घेतलंय, पण फार नाही त्याच्यामुळे शेंगतेलातच तळणार आहे. आणि ही एक वाटीभर मी साखर घेतली आहे. त्या वाटीभर साखरेत वाटीभर पाणी घालून एका बाजूला मी हे गॅसवर ठेवणार आहे. अगदी बारीक गॅस करून ह्याचा पाक करायला गॅसवर ठेवणार आहे. याचा एक तारी नाही, एक तारीपेक्षा कमी असा पाक करणार आहोत, एक तारी नाही. यामध्ये मी थोडीशी वेलची पावडर घालणार आहे वासाला, पाकातही थोडी टाकणार आहे पण ह्यामध्येही घालणार आहे आपल्या पिठात. आता ह्याचे छान गोळे करून घेणार आहे. वाटलं तर हाताला जरा तूप लावून घ्यायचं, लावून छान असे मौसूद गोळे करून घ्यायचे. तर आपण ह्याचे नेहमी जसे गुलाबजाम वळतो तसेच आपण गुलाबजाम करणार आहोत. फार मोठे करत नाही, जरा लहानच करते. त्या बाजूला पाक होऊन दे, असं सुंदर आपण वळून घेऊया. सर्वसाधारण एक साईजचे होतील एवढं बघायचं. आपले दहा पंधरा होतील, बास झाले आपल्याला.
किती सुंदर दिसत आहेत बघा. हे बघा, अजून आपली ही साखर विरघळायची आहे, व्यवस्थित विरघळून दे. आणि आपल्याला चांगली उकळ्या काढायच्या आहेत. एक तारी नाही पण त्याच्यापेक्षा थोडा कमी असा आपण पाक करून घेणार आहोत. ते छान दिसत आहेत बघा. आपले तर हे छान गुलाबजाम वळून तयार झालेत. आपण चांगलं तेल तापलेलं आहे. हे बघा, गोळी वर येते का नाही नेहमी बघायची. ती बघा व्यवस्थित गोळी आपली वर आलेली आहे. एकदम अति पण तापवायचं नाही, मग पटकन करपतात. त्याच्यामुळे आपण हे गुलाबजाम चांगले गोल्डन तळून घेऊया. हे बघा किती सुंदर दिसत आहेत ते. थोडे तळायला हवेत ते, सगळ्याचा रंग सारखा आला पाहिजे. हे बघा कसे सुंदर दिसत आहेत ते. हे बघा केवढा सुंदर कलर आपल्या गुलाबजामना आलाय तो. आपण जसे खव्याचे गुलाबजाम करतो असेच हे गुलाबजाम झालेले आहेत आपले. असेच वाटतंय ना. हे बघा किती सुंदर आपला सगळ्या यांना एक साईज रंग आलेला आहे. आणि आता आपण हे काढून घेणार आहोत. मस्त अगदी जसे खव्याचे गुलाबजाम होतात तसेच सेम स्ट्रक्चर आलेलं आहे त्याचं. आता आपण दुसरी बॅच टाकूया. हे बघूया, तर आपण पाक बघूया आपला झालाय का. जरा अजून व्हायला हवाय, चांगली उकळी येऊन दे. यामध्ये सुद्धा हवं तर आपण केशर सिरप टाकू शकतो, हवं असल्यास. खरी काही जरूर नाही आहे पण टाकू शकतो.
अजून एक कड यायला हवा आहे. यामध्ये आपल्याला हवे तर काजूगर, बदाम वगैरे आपण काहीही टाकू शकतो, पण काही जरूर नाहीच. तर हे सुंदर प्रकार आहे. पाक हे बघा, एक तारीपेक्षा थोडी कमी झालेली आहे. आता मी काय करणार आहे, यात घेणार आहे. हे बघा, आपली दुसरी बॅच पण आता ही तयार आहे. आता मी काय करणार आहे, हा जो पाक केलेला आहे तो या गुलाबजामवर ओतणार आहे. एक साधारण तासाभरानं ते आपले व्यवस्थित मुरतील. हे बघा, किती सुंदर असे आपले गुलाबजाम सगळे झालेले आहेत. तर हे मी गरम गरमच घालणार आहे पाकात, म्हणजे चांगला पाक आत ओढला जातो, शोषला जातो पाक. तर आपण हे उलटे सुलटे करून घ्यायचे की बरोबर आत पाक आपला सगळा मुरेल. किती छान रेसिपी आहे बघा, झटकन होणारी, एकदम मस्त खमंग, आपले खमंग असे गुलाबजाम तयार आहेत. उपवासाचे गुलाबजाम, रताळ्याचे गुलाबजाम खाण्यासाठी तयार आहेत. आता हे मी कसे केले, रताळं कसं उकडून घेतलं होतं, त्यामध्ये काय काय घातलं आणि कसे तळून काढले आणि कसा पाक करून केले, हा माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. यापूर्वीसुद्धा मी तुम्हाला खव्याचे गुलाबजाम वगैरे दाखवलेले आहेत, पण हा जरा वेगळा प्रकार आहे आणि नक्की करून बघा. उपवासाला ते खिचडी भाजी वगैरे खाऊन आपल्याला कंटाळा येतो, मग जरा वर स्वीट डिश हवी वाटते, मग अशा वेळी ही डिश एकदम परफेक्ट डिश आहे, तुम्ही नक्की करून बघा आणि आवडली तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर हा मी एक तुम्हाला फोडून दाखवते. हा बघा किती सुंदर झाला आहे तो, एकदम स्मूथ असा, एकदम स्मूथ झालेला आहे. हा बघा, वरून क्रिस्पी आणि आतून एकदम स्मूथ असा आपला गुलाबजाम झालेला आहे. नक्की करून बघा आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. बेल आयकॉन बटन दाबलं की माझ्या येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन मिळू शकेल, त्याच्यामुळे बेल आयकॉन बटन नक्की दाबा. धन्यवाद.